कॉमन दिसणारा, अगदी खूपच मोठ्या प्रमाणात दिसणारा आजार आहे. आपण जे असंसर्गजन्य रोग म्हणतो म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसिजेस, हे आता नवीन आलेली साथ आहे. ह्याच्या अगोदर कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे संसर्गजन्य आजार, ह्याच्यामध्ये जास्त प्रकारे लोकांना त्याची हानी व्हायची. म्हणजे टी बी असो, निमोनिया असो, किंवा आपण अलीकडे बघितलं कोविड होता, हे सगळे कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे संसर्गजन्य डिसीज जे एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे प्रसारित होतात, म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसिजेस असतात. त्याची साथ आता मागच्या काही वर्षामध्ये आलेली आहे. युजली हे आजार आहेत ना, हे पाश्चात्य देशांमधून आलेले आजार म्हणतात, कारण उच्च रक्तदाब, डायबिटीस किंवा कॅन्सर्स हे तुमच्या राहणीमानावरती असतं. हे राहणीमान जितकं खराब तितके जास्त ते आजार येण्याची शक्यता असते आणि हे पाश्चात्य देशांमध्ये जास्त होते आजार. आता ते भारतामध्ये किंवा आशिया खंडामध्ये जास्त वाढायला लागलेले आहे. म्हणजे ही एक नवीन साथ आलेली आहे असं आपण म्हणू शकतो. कारण जसं मॅडमनी सांगितलं तसं भारतामध्ये पण आता उच्च रक्तदाबाचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. तर आता हायपर टेन्शन किंवा उच्च रक्तदाब जे आपण म्हणतो म्हणजे एक्झॅक्टली काय, नॉर्मल माणसाचं ब्लड प्रेशर जे असतं त्यात दोन संख्या असतात, एक वरचा सिस्टॉलिक ब्लड प्रेशर आणि खालचा बीपी म्हणजे डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. तर जेव्हा आपलं हृदय पंप करून महारोहिणीमध्ये रक्त पुढं पाठवतं शरीरामध्ये जाण्यासाठी, ते एका ठराविक प्रेशरनं रक्त पंप करतं, त्याच्यातून एक लाट निघते त्या महारोहिणीतून, ती जी बाकीच्या रक्तवाहिन्यांमध्ये किंवा छोट्या छोट्या केशवाहिन्यांमध्ये जाते. त्या लाटेचा जो उच्च बिंदू असतो त्याला आपण सिस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतो आणि जो लय बिंदू असतो त्याला डायस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतो. जो हा वरचा ब्लड प्रेशर आहे तो एकशे वीस असावा आणि खालचा ऐंशी असावा, हे सगळ्या पुस्तकांमध्ये आपण बघतो. आता कसं आहे की नॉर्मल आपले जे गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार ॲटलिस्ट ब्लड प्रेशर तुमचं एकशे चाळीस नव्वदच्या खाली असलं पाहिजे असं आहे. आणि आता ब्लड प्रेशर जर मोजायचं असेल, आता हा जो भाग मी सांगणार आहे तो बेसिकली जे इथं मेडिकल फील्डमध्ये लोक आहेत, इस्पेशली नर्सिंग स्टाफ, त्यांसाठी सांगतोय की कधीही बीपी बघताना पेशंटला दहा मिनटं तरी ॲटलिस्ट शांतपणे रिलॅक्स बसून द्यायचं. युजली तुम्ही बसलेल्या अवस्थेमध्ये बीपी जास्त ॲक्युरेट येतो. उजव्या हाताला, उजव्या दंडाला तुम्ही तो ब्लड प्रेशरचा कफ बांधायचा आणि त्यानुसार बीपी बघायचा. तो आलेला बीपी त्यानंतर आयडियली जर तुम्हाला जास्त लागला बीपी, दहा मिनिटांनी पुन्हा एकदा चेक करा बीपी, आणि त्यानंतर अजून एक तिसरं रिडिंग आहे दहा मिनिटांनी. या तीन रिडिंग जे येतात त्याचे जे ॲव्हरेज असते, सरासरी असते, ते त्या पेशंटचं ॲक्च्युअल ब्लड प्रेशर असतं. आता तर त्याच्यामुळे सुद्धा बीपी वाढतो. ह्याला आपण टाईप ए पर्सनॅलिटी म्हणतो. टाईप ए पर्सनॅलिटी म्हणजे पेशंट सारखा काहीतरी कामात आहे, सारखं कशाचा तरी स्ट्रेस आहे, कामाचा असो, कौटुंबिक असो, काही असो, त्याच्यामुळे सुद्धा बीपी वाढतो तुमचा. टाईप बी पर्सनॅलिटी म्हणजे अगदी आरामात राहणारा माणूस, त्याच्यामध्ये बिलकुल किंवा फार कमी प्रमाणात रक्तदाबाचा धोका असतो, असं घेऊ नका. किंवा खारट पदार्थ जसं असतं म्हणजे लोणचं, बऱ्याचदा पापड, सॉस, वेफर्स अशी खायची सवय असते लोकांना, हे सगळे टाळायचा प्रयत्न करा. नंतर शक्यतो आहार, तुम्ही आहार हा प्रकार झाला, आता एक्सरसाइज म्हणजे व्यायामामध्ये काय तर दररोज ॲटलिस्ट तीस मिनिटं तरी स्वतःसाठी वेळ द्या व्यायामासाठी. चालणे, पळणे, पोहणे, सायकलिंग हे अगदी जे साधे व्यायाम आहेत जे आपण कुणीही करू शकतो, ते दररोज तीस मिनिटं केलं तरी भरपूर झालं, म्हणजे हृदयासाठी किंवा तुमच्या बीपीसाठी खूप चांगली गोष्ट आहे. आता ह्या सगळ्या जनरल गोष्टी झाल्या बीपीसाठी.
करून आले त्याबद्दल खूप धन्यवाद. तर आज आपण उच्च रक्तदाबसाठी जो दिवस साजरा करतोय, तर सतरा मे हा दिवस आपण खरा तर असतो, पण आज त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे आपण हा दिवस आज साजरा करतोय. तर आता सध्याला काय आपण जे बघतो, उच्च रक्तदाब आणि मधुमेह हे दोन्ही आजार जास्त प्रमाणात पसरत आहेत. तर आता सरकारने आधीचा जो नियम होता की तीस वर्षाच्या वरच्या सगळ्यांचं स्क्रीनिंग करायचं, सगळ्यांची रक्तदाब आणि मधुमेहाची तपासणी करायची, तर आता सरकारने नवीन असं सांगितलंय की अठरा वर्षाच्या वरच्या सगळ्यांना ब्लड प्रेशर चेक करायचं. कारण काय, आता ब्लड प्रेशर जे आढळून येतं ते वय कमी वयात सुद्धा आढळून येते. त्याचं कारण मेन म्हणजे बदलती जीवनशैली. बदलती जीवनशैली म्हणजे काय, बैठं काम, व्यायामाचा अभाव आणि खाणं पिणं, जे फास्ट फूड जे सध्याला आहे की नेहमीचं आपलं पौष्टिक आहार खाण्याच्या ऐवजी फास्ट फूड खाण्याकडे कडे लोकांचा कल वाढला आहे, त्यामुळं आता जास्त करून ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढतं आहे. आणि त्याच्यानंतर बैठं काम, बैठं काम त्याच्यामुळं पण वाढतं आहे. आणि जे फास्ट फूड असतं त्याच्यात मिठाचं प्रमाण जास्त असतं, जे खा वेफर्स म्हणा किंवा लेज म्हणा, हे जे सगळं खातो त्यात मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं आणि व्यसनांच्यामुळं पण ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढतं आहे. तर अठरा वर्षाच्या वरच्या लोकांचं कशासाठी करायचं, तर त्या लोकांना आपल्याला कोणालाच ब्लड प्रेशरची सगळ्यांना लक्षणं दिसत नाहीत, की ठराविक लोकांना दिसतं की डोकं दुखतंय, मळमळतंय, सारखं डोकं दुखतंय, पण ते कमी येत नाही, गोळी घेतली की तात्पुरतं बरं येतं. तर हे सगळी लक्षणं असं थोड्या लोकांमध्ये दिसतात. हे सगळं कौशिक पाटील सरांनी सांगितलंच आहे. तर ज्यांना लक्षणं नसतात त्यांना आपण लवकर निदान करायचं, त्यांना व्यवस्थित उपचारावर घ्यायचं आणि कंटिन्युअस त्यांना उपचारावर ठेवून त्यांचं ब्लड प्रेशर संतुलित ठेवायचं, ह्यासाठी आपण सरकारने हा प्रोग्राम राबवला आहे. तर जे जे पेशंट आता आपण बघतो की मला जेव्हा म्हणतो आपण ब्लड प्रेशर चेक करा किंवा शुगर चेक करा, पेशंट म्हणतो मला अजिबात नाही, ब्लड प्रेशर नाही, शुगर नाही, तर जेव्हा स आपण चेक करतो तेव्हा सापडतं त्यांना. तर सर्जरी करायची असेल, हर्नियाचं ऑपरेशन आहे, मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे किंवा पिशवीचं काही ऑपरेशन आहे, जेव्हा पेशंट येतो फिटनेससाठी येतो तेव्हा त्याला ब्लड प्रेशर आणि शुगर आढळून येतं. तर त्याचं लवकर निदान होण्यासाठी आपण हा प्रोग्राम एन सी डीचा राबवतो आहे.
ते जर आपण नॉर्मल पद्धतीने चालू ठेवलं, घरगुती उपचार त्याच्यावरती जास्ती प्रमाणात केले तर हा आजार कमी व्हायला मदत होते. तो थोडक्यात मी सांगते, सकाळी उठून जर आपण एक थोडंसं वॉकिंग केलं, डेली थोडंसं फिरलो, वॉकिंग केलं, तो एक अतिशय उत्तम एक्सरसाइज करणे, वॉकिंग करणे हे एक उपाय आहे त्याच्यावरती. नंतर तेलकट पदार्थ कमी प्रमाणात सेवन करणे. आपण ज्या भाज्या बनवतो त्याच्यामध्ये जर कमी प्रमाणात आपण तेलाचा वापर केला तर त्याच्यामुळे पण हायपरटेन्शनला आटोक्यात येऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जे आपलं व्यसन आहे, आजकाल खूप प्रमाणात व्यसन वाढलेले आहे. विशेष म्हणजे जे तरुण पिढी आहे ती अति अतिशय व्यसनाच्या आहारी गेलेली आहे. तर हे जे व्यसन आहे आणि ते अगदी बंदच केले पाहिजे. मी.
की बाबा तुला रक्तदाब झालेला आहे, तुला डायबिटीस आहे, तर पहिली त्यांची जी म्हणणं असतं ते असं असतं की मला काय होणारच नाही आणि मला काय झालेलंच नाही. का तर हे जे आजार आहेत हे लगेच तुमच्या शरीरावर परिणाम करत नाही, ह्यांचे परिणाम तुम्हाला दहा वीस वर्षानंतर दिसतात आणि त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. तर ह्यासाठी आपल्याला आता दोन मुद्दे आहेत की पहिल्यांदा आजार होऊच नये, म्हणजे आमच्या वैद्यकीय शास्त्रात असं म्हटलं जातं की prevention is better than cure, म्हणजे प्रतिबंध हाच खरा उपचार. म्हणजे आपल्याला कोणताही आजार होऊ नये ह्यासाठी सर्वांनी आधी प्रयत्न केले पाहिजेत. जसं की आपल्या मान्यवर वक्त्यांनी, आपल्या मेट्रन मॅडम असतील, गांधी मॅडम असतील, यांनी सांगितलं की तुमचा आहार कसा पाहिजे ते सगळं सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्ही व्यायाम केला पाहिजे. आणि आता आपण जागतिक योग दिन जो साजरा करणार आहे त्यानुसार आपल्याला जी भारतीयांना भारतीयांनी जगाला जी देणगी दिलेली आहे योगची, त्याचा आपण अवलंब केला पाहिजे. प्राणायाम असेल, योगासनं असेल, तर ती आपण नियमित केली पाहिजे. म्हणजे हा झाला प्रतिबंध. आणि जर समजा झालंच तर त्याच्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल आहे आमचं, किंवा ग्रा पूर्ण जिल्ह्यामध्ये सतरा उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालय आहेत, तिथं पण हा उपक्रम चालू आहे. असं नाही की जिल्ह्यातल्या प्रत्येक रुग्णाला सिव्हिलला आलं पाहिजे, तुमच्या जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात हे उपचार तुम्हाला मिळू शकतात, तुमचं निदान होऊ शकतं, उपचार मिळू शकतात, हेच उपचार तुम्हाला तिथे मिळतील. तर आता ज्यावेळी कोणता आजार होईल तर तो तुम्ही लगेच मान्य केला पाहिजे आणि त्याप्रमाणे उपचार घेतले पाहिजेत. कारण नंतर जर डोळे खराब झाले, किडनी खराब झाली, हृदयावर लोड आला तर त्यावेळी जास्त खर्च वाढत जातो. तर त्यासाठी आपण हा दिन साजरा करत आहोत.
अ, मी जी एन एम थर्ड इयरची विद्यार्थिनी निशिगंधा बर्वे. अ, तर सतरा मे या रोजी हाय वर्ल्ड हायपरटेन्शन डे होता, तर तो आज आमच्या सिव्हिल सातारा येथे सेलिब्रेट झालेला. तर यामध्ये आम्ही अ, स- राष्ट्रीय असंसर्गजन्य आजार यावरती कार्यक्रम राबवल्याअंतर्गत आमच्या हॉस्पिटलमध्ये पोस्टर कॉम्पिटिशन स्पर्धा राबवली होती. या पोस्टर कॉम्पिटिशनचा थीम होता की measure your blood pressure accurately, control it, live life control. ह्या थीमनुसार मी हा पोस्टर केलेला आहे. तर ह्या पोस्टरमध्ये काय, तर हायपरटेन्शनला आपण कसं प्रिव्हेंट करून कसं प्रिव्हेंट करून कसं लिव लॉंग लाईफ जगू शकतो हे केलेलं आहे. तर यामध्ये मी पहिलं आहे नेगेटिव्ह. जी निगेटिव्हिटी असते ते निगेटिव्हिटीमध्ये काय केलेलं आहे की सर्वात पहिलं जर त्यांचा रिस्क फॅक्टर आहे ज्यामुळे होतं, तर यामध्ये एल्डरली एज, जर जसजसं वय जसजसं वय वाढत जातं त्या वयोमानानुसार हायपरटेन्शनचा आजार उद् उद्भवू शकतो. तसं जास्त प्रमाणामध्ये स्ट्रेस जास्त घेतल्यामुळे पण होण्याची शक्यता असते. तसं जे बॅड हॅबिट्स आहे, बॅड हॅबिट्समध्ये काय तर अल्कोहोलिक, जास्त स्पायसी फूड स्पायसी फूड तसे फास्ट फूड, सॉल्ट फूड, तसे स्मोकिंग, अल्कोहोल किंवा एक्सेसिव्ह प्रमाणामध्ये जर टॅबलेट वगैरे जर कन्झ्युम केला तर यामुळे हायपरटेन्शन होण्याची शक्यता असते. तर ह्या गोष्टी आपण कशा प्रिव्हेंट करू शकतो? तर प्रिव्हेंट करण्याचं फर्स्ट ऑल म्हणजे आपण डेली चेकअप केला पाहिजे, हॉस्पिटलमध्ये येऊन डेली व्हिजिट दिली पाहिजे, ब्लड प्रेशर चेकअप केला पाहिजे. तसेच आपला हा ईट हेल्दी स्टे हेल्दी यामध्ये काय तर जास्त प्रमाणामध्ये आपण फास्ट फूड अवॉइड करून ज्या न्यूट्रिशियस जे फूड आहे ते न्यूट्रिशियस फूड जास्त कन्झ्युम केले पाहिजे, जेणेकरून आपला हेल्दी लाईफस्टाईल जगू शकतो. तसेच त्याच्या त्यालाच धरून आपण योगासने, जस योगासन, मेडिटेशन, जसं काही स्ट्रेसला आपण रिमूव्ह करण्यासाठी मेडिटेशन केलं पाहिजे, तसं हेल्दी लाईफस्टाईल हेल्दी लाईफस्टाईलसाठी योगा केला पाहिजे. त्यामुळेच तर जे आपलं जे ओल्ड एज आहे तर यामध्ये जसं त्यांनी सांगितलं आहे की control control it, live longer, जसं की जर हे सगळ्या आपण गोष्टी जर आपण ह्या गोष्टी जर ह्या गोष्टींपासून प्रिव्हेंट करून ह्या गोष्टी जर चेकअप केल्या तर लिव्ह लॉंग लाईफ आपण जगू शकतो. जे जे वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यांची लाईफस्पॅन ही वाढू शकते. यासाठी मी इथे बी पी ॲपरेटस जेणेकरून डेली चेकअप के करणं आणि जे हार्टवरचं लोड कमी करणं, यामध्येच काय तर ई सी जी केला पाहिजे. हा मी ई सी जी दाखवलेला आहे की हार्टवर जर प्रेशर वगैरे आला तर आपण B P B P monitor केलं पाहिजे आणि ई सी जीचं पण ई सी जी करून हार्टमध्ये काही ॲबनॉर्मलिटीज आहे का हे फाइंड आउट केलं पाहिजे. हे मी ह्या पोस्टरमध्ये दाखवले.
Your blood pressure accurately, control it, live longer ह्या थीमवरती बनवलं आहे. त्याचबरोबर ह्याच्यात जी साईन अँड सिम्पटम दिसतात ते आहे Nausea, guidance, giddiness, hypertension आणि हीट करायला पाहिजे दररोज. त्याचबरोबर फूड हेल्दी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर स्टॉप स्मोकिंग म्हणजे धूम्रपान करायचं नाही. त्याचबरोबर लिमिट साल्ट आणि अवॉइड अल्कोहोल.
मी आज हे चार्ट बनवलेला आहे. आज आज हायपर टेन्शनबद्दल मी चार्ट बनवलेला आहे. त्याच्यामध्ये काय आहे तर साईन अँड सिमटम्स आहे. हे डिझनी डिझनेस, वोमिटिंग आणि फॅटिग हे आपण ब्लड प्रेशरमध्ये सिमटम्स दिसतात. हे दिसल्यानंतर आपण वेळेच्या वेळी ब ब्लड प्रेशर चेक केले पाहिजे आणि डाएट, हेल्दी डाएट आणि योगा केला पाहिजे.